नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश रायटिंग स्किलवर चर्चा करतो आणि त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लेटर रायटिंगवरती मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. लेटर रायटिंगमध्ये आउट ऑफ मार्क कसे मिळवायचे, लेटर रायटिंग म्हणजे अशी काही वाक्य आहेत की जी तुम्ही कुठल्याही पत्रामध्ये वापरू शकताय. पत्र लिहिण्याची एकदम साधी सोपी सरळ ट्रिक कुठली, इंग्लिशमधलं कुठलंही पत्र आलं तरी न घाबरता मित्रांनो ते जर आपण नीट सोडवण्याचा प्रयत्न केला, ते नीट लिहिण्याचा प्रयत्न केला, काही ट्रिक्स अशा आहेत की त्या प्रश्नातलेच काही शब्द वापरून आपण आपलं जे पत्र आहे ते खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो आणि त्या पत्रामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळू शकतो. ही व्हिडिओ एकदम जबरदस्त असणार आहे, छोटीच व्हिडिओ आहे दहा ते पंधरा मिनिटांची, परंतु लेटर रायटिंगचा तुमचा जो प्रॉब्लेम आहे ना तो पूर्णपणे सॉल्व्ह करून टाकणार आहे या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर जाऊयात मित्रांनो पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरेच विद्यार्थी नवीन दिसतात आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो नवीन असाल ना चॅनल आता सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. खूप इम्पॉर्टंट सिरीज चालू आहे. बघा मित्रांनो, लेटर क्वेश्चन नंबर फाईव्ह एचा जर आपण विचार केला, क्वेश्चन नंबर पाच ए मध्ये आपल्याला पत्र लेखनाचा हा प्रकार आहे. पहिल्या काही गोष्टी महत्त्वाच्या त्या समजून घेणं गरजेचं आहे. पत्र लेखन लिहिताना या सगळ्या गोष्टी या नीट समजून घ्या. बघा याच्यामध्ये ए I format आणि ए टू, बरं का, ए वन इन्फॉर्मल लेटर आणि ए टू फॉर्मल लेटर असं दोन प्रकारचे लेटर असतात, एक इन्फॉर्मल लेटर आणि दुसरं फॉर्मल लेटर. आज आपण इन्फॉर्मल लेटरवरती चर्चा करू, उद्या एखादी व्हिडिओ मी बनवेल त्याच्यामध्ये फॉर्मल लेटरवरती आपण चर्चा करूयात. याच्यामध्ये बघा कोणतेही एक पत्र लिहायचे असतंय आपल्याला, ओके. बघा याच्यामध्ये बघा पत्र औपचारिक असो वा अनौपचारिक, पत्र लेखनासाठी ब्लॉक फॉर्मॅटचा वापर करावा. ब्लॉक फॉर्मॅट म्हणजे आपण ईमेल वगैरे जसं राईट करतो ना त्या प्रकारचा फॉर्मॅट इथं वापरायचा आहे. म्हणजेच पत्राचे सर्व महत्त्वाचे घटक जसे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता, पत्राची सुरुवात, पत्राचा शेवट, या सगळ्या गोष्टी डाव्या बाजूला समासाला लागूनच घ्यायच्यात आपल्याला, अजिबात समास वगैरे सोडायचा नाहीये. डाव्या बाजूला समासाला लागूनच सगळ्या गोष्टी घ्यायच्यात. म्हणजे पत्राचा पत्ता असेल, सुरुवात असेल, शेवट असेल. बघा अशा प्रकारे आपण समजा ही समजा आपली रेष असेल, इथं समजा आपण काहीतरी लिहायला सुरुवात केलं, आता आता आपल्याला दुसरा परिच्छेद लिहिताना आपण काय करायचो, इथून लिहायला सुरुवात करायचो त्याच्या अगोदर अशी, पण नाही, एक ओळ सोडून आपल्याला इथून खालूनच लिहायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो बघा इथं नीट लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी डाव्या बाजूला लागूनच घ्यायच्या आहे, समासाला लागून. झालं. अजून औपचारिक पत्रात पत्र ज्याला लिहित आहे त्याचा पत्ता आणि विषय आवर्जून लिहायचा. औपचारिक पत्र जे आहे म्हणजे ते आपण म्हणतो ना औपचारिक पत्र म्हणजे जे फॉर्मल लेटर आहे, जे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अधिकाऱ्यांना लिहितो, कार्यालयामध्ये लिहितो, तिथं लिहित असताना आहे ना तुम्हाला पत्ता आणि विषय आवर्जून लिहिणं गरजेचं आहे. ज्याला तुम्हाला पाठवायचं आहे पत्र त्याचा पत्ता वगैरे लिहिणं गरजेचं आहे. परिच्छेद दर्शवण्यासाठी दोन इंच जागा न सोडता जिथे परिच्छेद पाडायचा आहे तिथे एक ओळ सोडावी. तुम्हाला काय करायचं आहे, परिच्छेद जिथं पाडायचं तिथे एक ओळ सोडायची आहे, तिथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा परिच्छेद सोडायचा नाही. पत्रात कृतीपत्रिकेत असलेले नाव व पत्ताच लिहायचा आहे. पत्र लेखनासाठी दिलेल्या मुद्द्यांचा सुयोग्य वापर करून पत्र साधारण तीन परिच्छेदात लिहायचं आहे. तीन परिच्छेद म्हणजे पत्राची सुरुवात, मुख्य विषयाचे स्पष्टीकरण व समारोप असे तीन परिच्छेद आपल्याला आले पाहिजेत. तर हे सगळे महत्त्वाचे घटक आपण समजून घेऊयात. आता आता बघा प-, प्रत्यक्षात पत्र लिहायला आपण बघूयात. अ, जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट हवा असेल, हे जे काही तुम्हाला दिसतंय तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही लिहून घेऊ शकता. आता प्रत्यक्षात आपण पत्र जे आहे ते बघूयात. एक उदाहरण आपण बघू प्रत्यक्षात. उदाहरण बघा मित्रांनो, एक एक्झाम्पल जबरदस्त या ठिकाणी बघा, हे एक्झाम्पल आपल्याकडे याच्यात काय दिलं बघा, या प्रश्नामध्ये आपण समजून घेऊयात की ब्लड डोनेशन कॅम्प आहे. Imagine that you are Abhishek or Akanksha Venkat Suravase. समजा तुमचं नाव हे आहे, अभिषेक आहे किंवा आकांक्षा व्यंकट सुरवसे. तुम्ही आता कोण आहे, मुलगा असाल तर अभिषेक, मुलगी असेल तर आकांक्षा आहे. तुमचं जे नाव आहे ते आता विसरून जायचं या ठिकाणी. आणि पुढे काय सांगितलं, from flat number zero nine Gokuldham society Solapur. म्हणजे तुम्ही कुठले आहे हा तुमचा पत्ता दिलाय, तुमचं नाव तुमचा पत्ता दोन्ही गोष्टी दिल्यात. तुम्हाला कुठलाही पत्ता इमॅजिन करायची गरज नाही, कुठलाही पत्ता शोधायची गरज नाही आहे. Okay, now read the advertisement given below and attempt any one of the following letters. म्हणजे ही जी ॲडव्हर्टाईज आहे ही ॲडव्हर्टाईज आपल्याला बघायची नेमकी कशा प्रकारे काय दिलं या ॲडव्हर्टाईजमध्ये, आणि ही ॲडव्हर्टाईजमेंट नीट वाचायचे, समजून घ्यायचे आणि या ॲडव्हर्टाईजमेंटवर आधारित आपल्याला एक पत्र विचारलं जाणार आहे. ॲडव्हर्टाईजमेंट काय, it's safe, it's simple and it's life saver. म्हणजे ते सेफ आहे, ते सिम्पल आहे, साधं आहे, सोपं आहे आणि हे लाईफ सेवर आहे, म्हणजे हे आयुष्य बदलणार आहे. काय आहे आयुष्य बदलणारं, तर ब्लड डोनेशन कॅम्प एक. बघा, प्लीज सपोर्ट the initiative, म्हणजे तुम्ही सपोर्ट करा आमच्या या कार्यक्रमाला. डेट आपल्याकडे इथं November second two thousand nineteen, म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला या ठिकाणी हा ब्लड डोनेशन कॅम्प आहे. टाईम आहे सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत दिलेला आहे. वेन्यू कुठं आहे, in Indradhanu old age home, Ramwadi, dist लातूरमध्ये हा कार्यक्रम आहे. ऑर्गनाइज बाय, कोणी ऑर्गनाइज केला आहे, Bhalchandra blood bank, Patang road, Ramwadi. Benefits of blood donation, blood डोनेशनचे benefits काय दिले, reduce the chance of heart attack, heart अटॅकचा जो चान्स आहे तो रिड्यूस होतो, कमी होतो. त्याच्यानंतर enhance the production of new blood cell, तुमच्या शरीरामध्ये नवीन ब्लडच्या सेल निर्माण होतात. आणि त्याच्यानंतर इम्प्रूव्ह ओव्हरऑल हेल्थ, परिपूर्ण तुमची जी काही हेल्थ आहे, तुमचं आरोग्य आहे ते इम्प्रूव्ह होतं. आणि अदर अट्रॅक्शन्स काय बाबा, free blood test for sugar, तुमची शुगर जे असेल तर त्या शुगरची फ्रीमध्ये ब्लड टेस्ट होईल. त्याचबरोबर free consult consultation for underweighting people, आणि त्याचबरोबर free gift after donating the blood, तुम्ही जर ब्लड डोनेट केलं तर तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा ब्लड डोनेशनचा एक कॅम्प आहे, त्या कॅम्पची ही माहिती आहे आणि ही माहिती घेऊन आपल्याला एक लेटर लिहायचं आहे. तर लेटर नेमकं काय लिहायचं आहे, कोणाला लिहायचं आहे ते बघू. बघा तुमच्या लक्षात आलं की ब्लड डोनेशन कॅम्प आहे, लेटर बघा इथं समोर आहे. काय करायचं की इन्फॉर्मल लेटर आता आपण बघूयात, नंतर फॉर्मल बघू. इन्फॉर्मल लेटरमध्ये काय लिहायचं, write a letter to your uncle, तुम्हाला तुमच्या अंकलला लेटर लिहायचं, काकांना लिहायचं आहे. Telling him about the camp, कॅम्पच्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी. Encourage him donate blood by telling him benefits of blood donation, म्हणजे त्यांना काय करायचं आहे, त्यांना एनकरेज करायचं आहे, त्यांना सांगायचं की बाबा तुम्ही ब्लड डोनेट करा, ब्लड डोनेट करा, ब्लड डोनेटचे काय फायदे आहे, त्यांना एनकरेज आपल्याला या ठिकाणी करायचं आहे ब्लड डोनेशन करण्यासाठी. ओके, आता पुढे बघा, you may add your own point, आणि तुम्ही तुमचे काही स्वतःचे पॉईंट सुद्धा वापरू शकता. आपल्याला शक्यतो जे काही पॉईंट वापरायचे ते सगळे पॉईंट शक्यतो आपला जो या ठिकाणी बघा आपला काकांना एनकरेज करण्यासाठी वापरायचा ना, तर इथे बघा, इथे तुम्ही जर समजून घेतला तर या ॲडव्हर्टाईजकडं, आता याच्यामध्ये आपल्याला नेमकं काय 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 करता येऊ शकतं मित्रांनो. बघा या ठिकाणी आता आपण आहे ना असं करू शकतो की बाबा पत्र लिहिताना आता ते कसं लिहायचं सांगतो, परंतु तुम्हाला काकांना काय सांगायचं, बाबा तुम्ही ब्लड डोनेशन कॅम्प वगैरेमध्ये जा आणि त्या कॅम्पला जाऊन तुम्ही अटेंड व्हा, स्वतः ब्लड डोनेट करा. पण ते लिहिताना काय करायचं, मग तुम्हाला ती माहिती सांगावी लागेल की बाबा सोलापूरमध्ये अमुक अमुक ठिकाणी हा कॅम्प होणार आहे. बरं, मग तुम्ही लिहिताना काय लिहायचं, I am writing to letter writing to you I I am writing letter to you for a special purpose. एका स्पेशल कारणासाठी मी तुम्हाला हे पर्पज, एका स्पेशल कारणासाठी मी तुम्हाला हे पत्र लिहित आहे. मग ते कारण काय आहे, मग ते कारण लिहिताना काय लिहायचं की बाबा Indradham old age Ramwadi organise blood donation camp. Okay, बघा तुम्ही लिहू शकता की बाबा Indradhanu old age age home असं लिहू शकता तुम्ही. म्हणजे याच्यातल्या शब्दांचा वापर करून तुम्ही वाक्यरचना कशी करू शकता की लिहू शकता की बाबा yes Indradhanu old age home organise, इथं लिहिले बाबा, सॉरी व्हेन्यू इंद्रधनु एज होममध्ये आहे बघा, Bhalchandra blood bank organise blood donation camp at Indradhanu old age home Ramwadi या ठिकाणी ते कॅम्प जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे इकडचीच वाक्य वापरली की भालचंद्र ब्लड बँक, त्याच्यामध्ये काही थोडंफार प्रमाणात चुकलं तरी चालेल, आपण प्रयत्न करायचा लिहायचा. कसा करणार बाबा, भालचंद्र ब्लड बँक ऑर्गनाईज, इथंच शब्द आहे organise blood donation camp at Indradhanu old age home Ramwadi. Okay, so आता बघा पुढे काय लिहायचं ते मी तुम्हाला सांगतो डिटेल्समध्ये. बघा आपण या ठिकाणी पहिली गोष्ट पत्राची सुरुवात वगैरे कशी करायची ते सांगतो. काही वाक्य, आता इथं मी पत्र लिहिलंय, काही जी वाक्य आहेत जी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या पत्रामध्ये म्हणजे कुठल्याही पत्रामध्ये ती तुम्ही वापरू शकताय, ती वाक्य बघा इथं ग्रीनमध्ये दिलेत. पहिली गोष्ट तुमचा पत्ता, तुमचं नाव इथं लिहिणं आणि डिअर अंकल हे सगळं लिहिणं गरजेचं आहे, याला मार्क असतात. बघा पहिली गोष्ट तुमचं नाव लिहायचं, Abhishek Venkat Suravase, flat number zero nine, Gokuldham society, Solapur, twenty eight October two thousand nineteen ही तारीख तुम्ही लिहिली. आता नोव्हेंबरमध्ये तुमचा ब्लड कॅम्प आहे, November second November two thousand नाईन्टीनला, तर तारीख जी लिहिताना ते आपण त्याच्या अगोदरची लिहायची. हा पत्ता नाव लिहिणं गरजेचं आहे आणि डिअर अंकल. नंतर इथे एक ओळ सोडायचे आणि नंतर हे जे ग्रीनमध्ये दिसते ना, ग्रीनमध्ये तुमचं हे प्रत्येक प्रकारच्या पत्रामध्ये हे तुम्ही लिहू शकता. प्रत्येक प्रकारच्या तुमच्यासाठी हे कॉपीज करून ठेवा, पाठ करून ठेवा मित्रांनो. काय बाबा, I received your letter on Monday, I glad to read it, मला आनंद झाला खूप वाचून. I am fine here, मी इथं खूप मजेत आहे, ठीक आहे. You don't worry about me, माझी काय काळजी करू नका. How are you, तुम्ही कसे आहात. हे जे वाक्य आहे ना, ही जी काही वाक्य ते तुम्ही प्रत्येक प्रकारच्या पत्रामध्ये लिहू शकता. म्हणजे तुमचा जो कंटेंट जो आहे तो थोडा वाढेल, बरोबर, एक चांगला प्रभाव पडेल. बघा, I receive your letter on Monday, I glad to read it, I am fine here, you don't worry about me, how are you. तर हे सगळं इथं आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर आता लक्षात घ्या, परंतु जर जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याला तुम्ही पत्र लिहिता तर तिथं ग्लॅड नका लिहू. ओके, I am unhappy वगैरे लिहा, तिथं ग्लॅड वगैरे नका लिहू बरं का. तर तेवढं एक काळ काळजी घ्या. त्या संदर्भात आपण नंतर आणखी एक हे करूयात. आणि नंतर पहिला पॅराग्राफ हा झाला, यांनी सांगितलं तीन पॅराग्राफमध्ये लिहा. पहिल्या पॅराग्राफमध्ये आपला हा कार्यक्रम उरकला आणि नंतर एक ओळ सोडून दुसरा जो पॅराग्राफ आहे बघा, ह्याला ही जी लाईन आहे तुमची त्या लाईनीला जोडूनच पत्र लिहायचं. यावेळेस त्या लाईनीला जोडूनच पत्र लिहायचं, सगळ्या गोष्टी त्याला लाईनीला जोडूनच आल्या पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा दुसरं जे काही तुमचा पॅराग्राफ सुरू होईल त्याच्यामध्ये हे जे वाक्य आहे ना ते सुद्धा आपल्याला बऱ्याच पत्रांमध्ये सेम वापरता येईल जसंच्या तसं. त्याच्यात काय, I am writing to a letter for a special purpose. मी तुम्हाला जे पत्र लिहितोय त्यासाठी एक कारण आहे, स्पेशल कारण आहे. काय बाबा स्पेशल कारण आहे, नंतर मग तिथं लिहू शकतो. मी तुम्हाला सांगितलं Bhalchandra blood bank from Patang road Ramwadi organise blood donation camp at Indradhanu old age home Ramwadi, इथं ते आहे. सो I suggest, मी तुम्हाला सजेस्ट करतो to you please visit the camp as well as donate blood, बरं का. Please visit camp and as well as donate blood. So हे लिहिल्यानंतर मग तुम्ही पुढे अजून काही गोष्टी ॲड करू शकता. याच्यामध्ये काय ॲड करू शक करू शकता तर ब्लड डोनेशन बघा या ठिकाणी benefits benefits after blood donations are बघा after blood donation you have म्हणजे म्हणजे तुम्हाला खूप सारे आपण म्हणू शकतो की बेनिफिट्स मिळू शकताय. ओके, त्याच्यामध्ये reduce the chance of heart ही जी वाक्य आहे, enhance the blood production of new blood cell आणि improve your all overall overall health after you donate the blood, अशा प्रकारे तुम्ही ते लिहू शकता. या वाक्यांचा वापर करून तुमचा जो पॅरेग्राफ जो आहे तो मधला जो पॅरेग्राफ आहे तो वाढवू शकता. Okay, so this program having other uh, more attractions like uh, uh, blood uh, free blood test for sugar, free consultation uh, consultation for under uh, underweight people and free gift after donating the blood. असं सगळं या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं लिहू शकता. बराच मटेरियल तुम्हाला इथंच असतो साठलेला, त्याचा वापर करायचा. हे सगळं लिहून झाल्यानंतर शेवट सुद्धा तुम्हाला इथं आहे ना, हा बऱ्याच पत्रांमध्ये तुम्ही शेवटी हा जो ग्रीन मध्ये दिसतो ना हा जसाच्या तसा आपण वापरू शकतो. Convey my best regards to elders and best wishes to Chintu, Chintu लिहा किंवा give my love to all असं लिहू शकता. Please write me and tell me about your decision. ही जी काही वाक्य आहेत ही वाक्य तुम्हाला बऱ्याच पत्रांमध्ये सेम जशीच्या तशी वापरता येऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, लेटर लिहू शकतो. मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंग्लिशच्या नोट्स सुद्धा तुमच्यासाठी खास बनवलेल्या आहेत. इंग्लिशच्या सर्व टॉपिकवरती नोट्स बनवलेले आहेत. बऱ्याचशा टॉपिक्सवरती तुमच्या नोट्स आपल्या नोट्स बनवल्या आहेत. बऱ्याचशा म्हणजे सगळ्या टॉपिक्सवरच्या नोट्स झालेल्या आहेत. इम्पॉर्टंट नोट, तुम्हाला इंग्लिशमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील आणि इंग्लिशच्या तुम्हाला जर सिम्पल नोट्स पाहिजे असतील सगळ्या पार्टवरती, रायटिंग स्किलपासून ते तुमचा लँग्वेज स्टडीपासून, त्याचबरोबर सगळ्या टॉपिकवरती आपण क्वेश्चन पेपरच्या फॉर्मॅटनुसार नोट्स बनवलेले आहेत.
त्या नोट्सची पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर ती कशी घ्यायची तुम्हाला सांगतो. परंतु थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, बरेच मुलं नवीन दिसतात, नवीन असाल तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ना, घंटीचं बटन, ते सुद्धा दाबा एकदाचं, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजून कोणी लाईक नाही केलं रे या व्हिडिओला, लाईक करून टाका. लाईक नसेल केला तर लाईक करून टाका. आणि बघा या ठिकाणी तुम्ही नोट्स कशा डाउनलोड करू शकता ते आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात. तर बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन नोट्स इंग्लिशच्या कशा डाउनलोड करायच्या.
स्क्रीनवरती जाऊन गुगलवरती आपल्याला जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण काय करू, पहिले टाईप Creative Math Marathi असं टाईप करा. ओके, आणि Creative Math Marathi type केल्यानंतर इथं बघा पहिली या ठिकाणी एक लिंक येईल, त्यावर जर क्लिक केलं आपण तर इथं आपण या ठिकाणी आपल्या वेबसाईटवरती येऊ. वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका पण इथे आहेत, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा इथून डाउनलोड करू शकताय. I am P notes सुद्धा आहेत, तर आपल्याला I am P नोट्सवरती क्लिक करायचं आहे. तर I am P नोट्सवर क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर आपण इथं येऊयात खाली आणि इथं आल्यानंतर इंग्लिश आहे, गणित भाग एकच्या सुद्धा नोट्स आहेत, तुम्ही इथं क्लिक करून गणित भाग एकच्या पण डाउनलोड करून घ्या. मराठीच्या सुद्धा होत्या, इंग्लिशच्या पण आहेत. लवकरच मी हिंदी आणि इतर विषयांचे डाउनलोड करेल. प्रत्येक पेपरच्या आधी त्या त्या विषयांच्या नोट्स इथं डाउनलोड होणार आहे, त्यामुळे ही लिंक खूप महत्त्वाची आहे. आता इंग्लिशवर जर मी क्लिक केलं तर मला इंग्लिशच्या सगळ्या नोट्स इथं पी डी एफ डाउनलोड करता येईल. इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आणि तुम्ही ही पी डी एफ फाईल download करू शकता. बघा याच्यामध्ये सगळं आहे, लँग्वेज स्टडी सेक्शन आहे ज्याच्यामध्ये दहा मार्क आहेत, उत्तरासहित आहेत. मित्रांनो तुम्हाला उत्तरासहित दिले. लँग्वेज स्टडीचे एक आणि जवळपास दोन उदाहरणं दिलेत बाबा. ओके, लँग्वेज स्टडीचा एक आणि दुसरा सेट, मी दोन सेट दिल्यात, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथं टेक्स्च्युअल पॅसेज सुद्धा आहे, त्याच्या डिटेल्समध्ये आहे कुठल्या प्रकारचे प्रश्न टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये आपल्याला विचारले जातात, ते डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. आणि दोन दोन टेक्स्च्युअल पॅसेज साधारणतः मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत डिटेल्समध्ये बघा या ठिकाणी. ठीक आहे, तर या नोट्स डाउनलोड करून घ्या. कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. पहिली गोष्ट गुगलवर जायचं आहे. गुगलवरती जाऊन तुम्ही Creative Math Marathi type करायचं आहे आणि या लिंकवर क्लिक करून क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक केलं की त्याच्यानंतर इथं I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलात की तुम्ही इथं आपल्या या नोट्सवरती आला आणि इथून तुम्ही इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करू शकताय अशा प्रकारे. ओके, तर ही पी डी एफ फाईल लगेच डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे ही सगळी पी डी एफ फाईल आणि इंग्लिशच्या सुद्धा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे आता तुम्हाला कळालेलं आहे. तर लगेच आता जा गुगलवरती Creative Math Marathi type करा आणि त्या नोट्स ज्या आहेत त्या आत्ता डाउनलोड करा आणि त्याचा अभ्यास करायला लागा. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.